श्री वामनराव पै जीवन विद्या स्मरणी यांचे विचार आपण बघत आहोत. तर नवनवीन विचारांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओला आपल्या लाईक आणि शेअर देखील करा. चला तर मग सुरुवात करूया. विवाह करून घरात आलेल्या सुनांची किंमत सोन्यात करायची नसते, तर त्यांच्या रूपाने लक्ष्मीच सोन्याच्या पावलाने घरात प्रवेश करते हे ओळखायचे असते. विचार दुसरा, सत्कर्म हाच खरा धर्म व सत्कर्मांचे आचरण करणे हेच आहे धर्माचरण. श्रद्धा पाहिजे, सकारात्मक विचार आणि सबुरी पाहिजे सत्कर्माचे फळ मिळवण्यासाठी. विचार तिसरा, जीवनविद्येच्या दृष्टिकोनातून कोणीही वरिष्ठ नाही व कोणीही कनिष्ठ नाही. आहेत ते सर्व श्रेष्ठ, कारण सर्वच असतात आपापल्या परी उपयुक्त. परमेश्वर. विचार चौथा, परमेश्वर विश्वरूपाने समोर आहे, शरीररूपाने जवळ आहे व सच्चिदानंद स्वरूपाने तो हृदयात आहे. विचार पाचवा, पुढाऱ्यांचा खेळ आणि लोकांचे मरण म्हणजे राजकारण. एकमेकांचे पाय खेचणे म्हणजे राजकारण नव्हे. लोकांच्या भल्यासाठी, कल्याणासाठी व सर्वांगीण प्रगती साधण्यासाठी राजकर्त्यांनी जे करणे आवश्यक आहे ते सर्व करणे म्हणजे राजकारण. विचार सहावा, राष्ट्र हा देव भजावा, राष्ट्रभक्त तितुका मेळवावा, राष्ट्रद्रोही तितुका वगळावा, राष्ट्रप्रगती साधाया. विचार सातवा, व्यसनाधीन माणसे स्वतःच्या हाताने स्वतःच्या संसाराला आग लावून आपल्या बायका पोरांना दुःखाच्या खाईत लोटतात. हे प्रत्यक्ष पाहून सुद्धा इतर लोक त्याच मार्गाचा अवलंब करतात. हे जगातील सर्वात मोठे आश्चर्य होय. अशाच नवनवीन विचारांसाठी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.